नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक चूक व हप्ता कायमचा बंद. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, जे की पी एम किसानचे हप्ते ज्या शेतकऱ्यांना मिळत नाही तर अशा शेतकऱ्यांनी हे जर चूक केली तर तुमचा हप्ता कायमचा बंद इथं होणार आहेत. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला pm kisan टाईप करून इथं तुम्हाला दोन हजार पंचवीस असं टाईप करायचं आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथं पी एम किसानचं जे काही ऑफिशियल पेज आहे इथं तुम्हाला येऊन जाईल. तर इथं pm kisan सन्मान निधी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सर्वात पहिले तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. आपले जे काही मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे तर डेस्कटॉप साईट या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. तर आपले जे काही मोबाईलची स्क्रीन आहे ती इथं डेस्कटॉपसारखी दिसेल. तर आता एक चूक म्हणजे कोणती आहे, तर ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी बाकी राहिलेली आहे तर अशांनी करून घ्यायची आहे. जर तुम्ही ई के वाय सी केलेली नाही तर तुमचा जो काही हप्ता आहे ते कायमस्वरूपी हप्ता बंद होणार आहेत. तर इथं तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे की e K Y C is mandatory for P M Kisan registration farmer has been, जे की e K Y C is available for on P M Kisan portal, जे की पी एम किसानवरती याची ई के वाय सी सुरू आहे. तर ई के वाय सीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्या कोणाचं तुम्हाला करायचं आहे त्यांचा आधार नंबर टाकून सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमची के वाय सी झाली की नाही ते चेक करू शकता. तर डेमोसाठी मी माझा आधार नंबर टाकून सर्चवरती क्लिक करणार आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर e K Y C is already done, म्हणजे ई के वाय सी या शेतकऱ्यांची झालेली आहेत. तर अशा प्रकारे जर तुमची ई के वाय सी जर झालेली नसेल तर तुम्हाला इथं आधार नंबरचं टाकायचं एक ऑप्शन येईल. ते आधार नंबर टाकून तुम्ही तुमची ई के वाय सी, त्यानंतर आधारला मोबाईल नंबर जर लिंक असेल तर तुमच्या डी बी टी खात्यामध्ये जे की पी एम किसानचे हप्ते इथं जमा होतील. जर तुम्हाला पी एम किसानचे पहिले हप्ते मिळत होते त्यानंतर बंद झालेले आहेत तर कोणत्या कारणामुळे बंद झालेले आहेत यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर pm kisan संदर्भात जर नवीन फॉर्म भरायचा असेल तर ते सुद्धा सुरू झालेले आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. Thank you.